आज आपण 1 कप रव्यापासून मस्तपैकी असे लहान मुलांना आवडतील अशी रेसिपी करणार आहोत, ते म्हणजे Pop Rings. हे मार्केटमध्ये अवेलेबल असतात, पण आपण असे हेल्दी करण्यासाठी घरच्या घरी तयार करणार आहोत आणि ते सुद्धा एकदम सोपे आहेत करण्यासाठी. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप जाडा रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता, पण शक्यतो बारीक रवाच वापरा. त्यानंतर इकडे मी 1 उकडलेला बटाटा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी ऑर्गॅनो घेतलेला आहे 1 चमचा, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. बघू शकता अगदी कमी साहित्य आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. त्यानंतर हा जाडा रवा आहे तो आपण आता हा मिक्सरच्या जारमध्ये असं घालायचा आहे. आपल्याला इकडे बारीक करून घ्यायचा आहे, म्हणून मी बोलले की बारीक रव्याचाच वापर करा. माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मी इकडे जाड्या रव्याचा वापर केलेला आहे. बघू शकता असा बारीक करून घ्यायचा आहे. आपण आता हा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता या फ्राय पॅनमध्ये पाणी घालायचं आहे. इकडे 1.5 कप पाण्याचा वापर करायचा आहे. इकडे मी 1 कप रव्यासाठी 1.5 कप पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पाणी आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये 1 चमचा तेल आहे ते घालायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहोत व स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण आता हे ढवळून घ्यायचं आहे व पाण्याला उकळी आणू द्यायची आहे. बघू शकता पाण्याला उकळी आपल्या आलेली आहे. आपण आता या उकळलेल्या पाण्यामध्ये जो रवा आपण बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा आहे.
व लगेच आपल्याला इकडे परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, लगेच नाही परतलात तर त्याच्या गुठल्या होतील, म्हणून लगेच ही प्रोसेस करायची आहे. लगेच परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता हे झाकण लावून 2 ते 3 मिनिटं या रव्याला आपण शिजू द्यायचं आहे. चला तर बघूया, आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवासुद्धा बघू शकता तुम्ही झाला आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. थंड होण्यासाठी आपण आता हा ठेवून द्यायचा आहे बाजूला. बघू शकता तुम्ही रवा आहे तुम्ही एका असा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण आता हा थोडा असा ढवळून म्हणजेच थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर थंड होऊन जाईल. त्यानंतर अशी एक किसणी घ्यायची आहे. आपण जो उकडलेला बटाटा घेतला होता तो असा किसून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे बटाटे घेऊ शकता, 1 किंवा 2. इकडे मी 1 बटाट्याचा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही, बटाटा शक्यतो किसूनच घ्या. आपला बटाटा आहे बघू शकता तुम्ही किसून झालेला आहे. बटाटा आपला किसून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये ऑर्गॅनो आहे ते घालायचं आहे. व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं मिक्स करून घ्यायचं आहे. व या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता असा मी डो तयार करून घेतलेला आहे. आपण आता हा डो चांगला मळायचा आहे. 5 ते 6 मिनिटं आपल्याला इकडे हा डो आहे तो चांगला मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आपला डो आहे तो मळून झालेला आहे.
आपला डोसुद्धा रेडी आहे. आपण आता एक स्पूनच्या साहाय्याने असं मिश्रण घ्यायचं आहे व असं गोल करायचं आहे हाताच्या साहाय्याने. जर हाताला तुमच्या चिकटत असेल मिश्रण तर तुम्ही हाताला तेलसुद्धा लावू शकता. बघू शकता, असं करून घ्यायचं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे ही. असं गोल करून घ्यायचं आहे व करंगळीच्या साहाय्याने असं होल पाडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं करून घ्यायचं आहे. बाकीचे सुद्धा मी असेच करून घेणार आहे. बघू शकता, मी असे करून घेतलेले आहेत. आपण आता हे तळून घेणार आहोत. तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं नॉर्मल गरम झालेलं आहे. नॉर्मल गरम तेलामध्येच आपल्याला हे पॉप्स रिंग्स आहेत रव्याचे, ते तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपण आता हे पॉप्स रिंग्स आहेत ते असे एक एक करून तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असं सोनेरी कलर येईपर्यंत असे चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये असं ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, खायला खूप छान लागतात. बघू शकता, मस्तपैकी असे ते फुगून वरती आलेले आहेत. असे पलटी मारून घ्यायचे आहेत आणि त्यांना मस्तपैकी असं सोनेरी कलर सुद्धा आलेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही हे असेच पण खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस, चाट मसाला असा मस्तपैकी असं स्प्रिंकल करायचा वरती, तसं सुद्धा खाऊ शकता. मस्तपैकी आपले पॉप्स रिंग्स तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता हे पॉप्स रिंग्स आहेत ते एका बाउलमध्ये असे काढून घेतलेले आहेत. त्यावरती असा चाट मसाला आहे तो स्प्रिंकल करायचे आहेत व असे ढवळून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक असा डिशमध्ये काढायचे आहेत. वरून मस्तपैकी असं चीज स्प्रेड करायचं आहे. चीज ऑप्शनल आहे. त्यानंतर टोमॅटो केचप. मस्तपैकी असे Pop Rings तयार झालेले आहेत आपले. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.